वक्रतुंड महाकाय कोटीसूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. भक्तांच्या जीवनातील सर्व विघ्नांचा नाश करून सुख प्रदान करणाऱ्या, कोट्यवधी सूर्याच्या तेजाप्रमाणे कांती असलेल्या दिव्य मंगलमूर्तीच्या पूजनानं मनातील सर्व मंगलकार्य निर्विघ्नपणे पार पडतात. म्हणूनच गोव्यात मंगलमूर्तीला प्रसन्न करून घेण्यासाठी चतुर्थीच्या काळात त्याची मनोभावे साग्रसंगीत पूजा केली जाते. पोर्तुगीजांच्या भयंकर क्रौर्याला पुरून उरलेली अशी ही दिव्य परंपरा आजही तितक्याच उत्साहानं सुरू आहे. याची साक्ष देतो तो खांडोळा गावातील श्री महागणपती. चला तर आजच्या भागात पाहूया गोव्याच्या याच वैभवशाली मूळ आध्यात्मिक परंपरेचा प्राचीन वारसा. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताची गणेश चतुर्थी विशेष डिजिटल मालिका मंगलमूर्ती मोरया. गोव्यात 450 वर्ष पोर्तुगीजांचा भयंकर अत्याचार सहन करूनही गणेश पूजनाची परंपरा कायम आहे. कारण पोर्तुगीजांच्या काळात गणपतीचं पूजन करणाऱ्याला अत्यंत क्रूरपणे सर्वांसमोर ठार मारण्याची शिक्षा दिली जायची. इतकी प्रचंड दहशत असूनही गोवेकरांनी आपली परंपरा सोडली नाही. याची साक्ष पणजीपासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या खांडोळा गावातील श्री महागणपती मंदिर आजही देत आहे. हे गोव्यातील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक आहे. मूळ मंदिर सध्याच्या दिवाडी या बेटावर होतं. हे मंदिर 1540मध्ये पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केलं तेव्हा गणेश भक्तांनी प्राण संकटात घालून मंदिरातील मूर्ती हलवून खांडेपार गावात नेली. त्यानंतर पोर्तुगीज खांडेपारवर आक्रमण करणार असल्याची चुणूक लागताच भक्तांनी मूर्तीला डिचोली तालुक्यातील नार्वे गावात नेऊन लपवलं. खांडेपार इथं या मंदिराचे अवशेष आजही पाहायला मिळतात. शेवटी ही मूर्ती खांडोळा इथं भक्ताच्या घरात ठेवण्यात आली. जेव्हा goa पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला त्यानंतर 8 वर्षांनी म्हणजे 1969 साली खांडोळ्यातील भव्य मंदिरात 13व्या शतकातील ही प्राचीन मूर्ती विराजमान झाली. त्याचसोबत नवीन मूर्तीची प्रतिष्ठापनाही करण्यात आली. गणेश भक्तांसाठी अष्टविनायकाच्या यात्रेला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर गोव्यातील या महागणपतीच्या दर्शनालाही विशेष महत्त्व आहे. कारण या महागणपतीनं इन्क्विजिशनच्या नावाखाली पोर्तुगीजांनी केलेलं राक्षसी हत्याकांड हे देखील पाहिलेलं आहे. 13व्या शतकातील मूर्ती याची साक्ष देते. ही मूर्ती आजच्या पिढीला पूर्वजांनी केलेला त्याग आणि बलिदान तसंच समर्पणाची आणि त्यांच्या शौर्याची आठवण करून देते. म्हणूनच तुम्ही जर गोव्यात पर्यटनासाठी येत असाल तर या मंदिराला नक्की आवर्जून भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील अशाच वैशिष्ट्यपूर्ण वैभवशाली संस्कृतीचा वारसा समजून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.